संवाद मेळावा तुमचा आत्तापर्यंत अंदाजे 20-22 वेळा झाला आहे. त्याच्यातून लोकांचा कुठल्या गोष्टीमध्ये फायदा झाला किंवा कुठली एखादी गोष्ट अशी आहे की त्याच्यात त्यांना लाभ झाला आहे?
जनसंवादातून बारीक सारीक गोष्टी लोकांच्या पूर्ण भरपूर लोकांचे झालेल्या आहेत. आता कालच अनुकंपाखाली ज्या लोकांची भरती झाली, ज्यांचे नंबर आले त्यांना म्हणजे त्यांना नियुक्त्या झाल्या, त्याचं वाटप झालं. आजच सकाळी 2 लाभार्थी या ठिकाणी आले होते की ज्या त्यांचं या नियुक्तीसाठी त्यांना अडचणी येत होत्या, काही कार्यकाळ त्यांचा मागं पुढे झाला, तर संबंधित अधिकाऱ्यांना पत्र दिली, त्यांच्याशी संपर्क केला. आता काल त्यांचं नियुक्तीपत्र मिळाल्यामुळं ते आज पेढे घेऊन, बुके घेऊन आपला सत्कार करायला आले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला तर तेच जर समजा आपल्याला का म्हणजे आपल्या पदाच्या माध्यमातून पाठपुराव्याने झालं. असेच लाईटच्या संदर्भात पण अनेक गोष्टी आहेत. बऱ्याच ठिकाणी कोण ट्रान्सफॉर्मर त्यांचा शिफ्ट करायचा पण शेजारी करून देत नव्हते. अधिकाऱ्यांना सांगून समन्वय करून काही ट्रान्सफॉर्मर शिफ्टिंगचे विषय असतील. महसूल विभागामध्ये रोडचे इतके विषय येतात, म्हणजे रोजच येतात. मग त्यावेळेस तहसीलदार किंवा संबंधित सर्कल किंवा नायब तहसीलदार यांना फोनद्वारे किंवा सांगून त्या ठिकाणी स्थळपाण्या राहिल्या होत्या, मग त्या तातडीनं स्थळपाण्या झाल्या. मग त्यामुळं बऱ्याच लोकांचे रस्त्याचे प्रश्न मार्गी लागायला जे अडचणीचे रस्ते ते सुरुवात झाली.
साधारणपणे जनसंवाद यात्रा मेळावा सुरू केल्यापासून लोकांना एक तुमच्यापर्यंत येण्याचं खुलं व्यासपीठ मिळालं असं म्हणायचं. त्यामुळे त्यांचे प्रश्न तुम्हाला सहज कळू लागले किंवा तुम्ही जर तसं त्यांच्यापर्यंत जाणं तुम्हाला अवघड होतं.
नाही नाही, तसं नाही. मी आता तुम्हाला माहिती आहे लोकांपर्यंत रोजच जातो, पण काही भाग असे आहेत किंवा काही लोक आपल्यापर्यंत गावात गावोगावी जरी गेले तरी आपल्याला पोचू शकत नाही. पण ठराविक काही 1 किंवा 2 दिवस आपले जर असतील तर ती लोक वेळ काढून त्या ठिकाणी येतात आणि मग त्या दिवशी त्यांचा प्रश्न मग मार्गी लागतो.
एका ठिकाणी काय हरकत
जनसंवादातून बरेच विषय मार्गी लागतात याचा प्रत्यय मला पण स्वतःला आलेला आहे. म्हणूनच मी रोजचा जनसंपर्क तर चालूच आहे, त्या व्यतिरिक्त हा एक वेगळा जनसंवाद दिवस आपण ठेवलेला आहे.
उपक्रम. चालूच ठेवणार पुढं?
इथून पुढं रेग्युलर चालू आहे.
खेड तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीनंतर अधिवेशनचा कालावधी वगळता प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी शासकीय अधिकारी असतील, संबंधित मंत्री महोदय यांच्याशी संपर्क साधून अनेक प्रश्न सोडवण्याचं काम आमदार या नात्यानं माझं सुरू आहे. त्यातच खऱ्या अर्थानं खेड तालुक्याचा विस्तार हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पश्चिम भाग, पूर्व भाग, उत्तर, दक्षिण आणि राजगुरुनगर, चाकण आणि आळंदी नगर परिषदा अशा सगळ्या गोष्टीची माहिती घेत असताना सर्वांनाच आपल्यापर्यंत प्रश्न मांडता येतील असं नाही, म्हणून आठवड्यातील एक पूर्ण दिवस शनिवार किंवा रविवार जनसंवाद मेळाव्याचं आयोजन माझ्या पाडळी येथील कार्यालयामध्ये केलं जातं आणि गेले 3 आठवडे सातत्यानं आळंदी, चाकण आणि खेड या नगरपरिषदा कार्यक्षेत्रामध्ये जनसंवादाचं आयोजन त्या ठिकाणी करून शहरासहित परिसरातील सर्व भागाचे प्रश्न समजावून घेऊन, तालुक्यातील आलेल्या सर्वांचे प्रश्न समजावून घेऊन, त्यामध्ये मग अनेक प्रश्न असतात. मग महसूल विभागाचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचे असतील, लाईटचे असतील, कुणाचे वैयक्तिक लाभाचे असतील, पंचायत समितीचे असतील, विकासात्मक कामं असतील किंवा अन्य काही कामं, या सर्व संदर्भामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे विषय लोक माझ्याकडे येऊन त्या ठिकाणी मांडतात. काही संबंधित अधिकारी ज्यांना बोलवलेलं असतं ते हजर असतात आणि जे नसतील त्यांना फोनद्वारे संपर्क करून त्या लोकांना जागेवरच त्यांचे अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा फायदा जनतेला नक्कीच झाला आहे. अनेक जी मंडळी आली त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जर घेतल्या तर खरोखरच या जनसंवादाच्या माध्यमातून लगेच अधिकाऱ्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून त्यांची प्रश्नसुद्धा सुटलेले आहेत. बाकी विकासात्मक कामाच्या संदर्भात जी प्रोसेस चालू आहे ती माझ्या पद्धतीनं जे जे विविध योजना आहेत, वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून लोकांना निधी मिळवून देण्याचं पण काम सुरू आहे. जनसंवादच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे PA असतील, ऑफिसचा स्टाफ असेल, संबंधित त्या त्या विभागाचे अधिकारी असतील, यांच्याकडून लोकांना चांगलं सहकार्य होऊन ज्यांचे काम समजा आज झालं नाही तर उद्या आमचा PA त्यांना फोन करून विचारतात की तुमचं काम झालं किंवा नाही. आणि संबंधित अधिकारीसुद्धा आपण काही जे अधिकारी भेटले नाही त्यांना एक छोट्या चिठ्ठीवर फोनद्वारे झालेल्या चर्चेनुसार संबंधितांना काम समजावून घेऊन योग्य ते मार्गदर्शन करावं आणि त्यांचं काम करून द्यावं असे आपण सांगत असतो. त्याप्रमाणे अधिकाऱ्यांना फोन चालू असतात की संबंधित व्यक्तीचं काम झालं किंवा नाही. या सगळ्या गोष्टीमुळं अधिकारी लोक आणि माझा समन्वय वाढलेला आहे. भविष्यकाळातसुद्धा आपल्या तालुक्यातील मग चासकमानचं पुनर्वसन असेल, भामासखेडचं पुनर्वसन असेल, त्याचबरोबर ST महामंडळाच्या वेळापत्रकाचं गणित विद्यार्थ्यांना अजूनही कळलेलं नाही आहे. अजूनही STचं नियोजन अपूर्ण आहे. लाईटच्या संदर्भात लोकांच्या बिलाच्या असतील, वाढीव लोडच्या असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. येत्या 15 दिवसामध्ये इरिगेशनच्या जेवढ्या जेवढ्या पुनर्वसनच्या अडचणी लोकांच्या आहेत की काहींचं पुनर्वसन झालं नाही, काही पुनर्वसन घोटाळे झालेले आहेत, काही चौकशी आलेल्या आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्याचा निपटारा झालेला नाही. म्हणून शासकीय कलेक्टर ऑफिस, विभागीय आयुक्त, नंतर जिल्हा पुनर्वसन अधिकारी, प्रांत कार्यालय, वेगवेगळ्या मिटिंग झाल्या, परंतु त्यातून अजूनही मला लोकांना न्याय देण्याइतपत माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. कारण शासकीय यंत्रणा काही माहिती त्या ठिकाणी प्राप्त करून देत नाही. तर याच्यात काहीतरी मोठा पुनर्वसनमध्ये आपल्या खेड तालुक्यामध्ये मोठा गौडबंगाल आहे. त्यामुळं संबंधित जेवढ्या लोकांच्या तालुक्यातल्या अडचणी आहेत त्यांना मी उद्या परवा आव्हान करणार आहे. आणि पलीकडं करंजविरे डॅम त्या ठिकाणी एक मेळावा लावून, इकडं आपलं चासकमान डॅम त्या ठिकाणी एक मेळावा लावून जे पुनर्वसनमध्ये काही लोकांच्या अडीअडचणी आहेत त्याचे सगळे अर्ज घेऊन ते संबंधित विभागाला अर्ज देऊन त्याची उत्तरं येत्या महिन्याभरात घेणार आहे. कारण त्या संदर्भात येत्या अधिवेशनामध्ये मला ज्यांच्या ज्यांच्या चुका झाल्यात आणि ज्यांनी घोटाळे केलेत ते आधी सभागृहामध्ये मांडायचे आहेत. त्यामुळं पुनर्वसनवाल्यांना पण न्याय द्यायचा आहे आणि लाईटच्या संदर्भातसुद्धा एक मोठा मेळावा 3 भागामध्ये करून लोकांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या जनसंवादाच्या माध्यमातून सोडवायच्या आहेत. आणि त्या व्यतिरिक्त बाकी कामकाज माझ्या म्हणण्यानुसार म्हणजे सातत्यानं माझं तालुक्याच्या विकासासाठी चालू आहे.